पाण्यावाचून राजर्षी शाहू बेघर वसाहतीच्या ग्रामस्थांचे हाल. पाणी कधी मिळणार याकडे पट्टण कोडोली गावकऱ्यांच्या नजर. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली येथे राजर्षी शाहू बेघर वसाहतीतील ग्रामस्थांचे पाण्यावाचून हाल होताना दिसत आहे. राज्यात एकीकडे जलजीवन योजना आपल्या गावात यावी यासाठी अनेक गावातील ग्रामस्थांकडून ते राजकीय पुढाऱ्यांपर्यंत प्रयत्न करत असल्याचे दिसून येते. आपापल्या परीने सर्वजण या योजनेसाठी काम करतानाचे चित्र आहे. ग्रामीण भागातील प्रत्येक नागरिक पाण्यावाचून वंचित राहू नये यासाठी केंद्र सरकारने जलजीवन मिशन ही योजना राबवून कोट्यावधीच्या निधीची तरतूद केली आहे. आज हजारो गावात ही योजना कार्यान्वित आहे. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली गावालाही या योजनेचा लाभ मिळाला आहे. येथील राजर्षी शाहू बेघर वसाहतीत या योजनेतील जलकुंभ बांधण्यात आला आहे. या जलजीवन योजनेच्या जलकुंभाचे काम पूर्ण झाले असून गेल्या दीड वर्षांपासून हे जलजीवन योजनेतील जलकुंभ एखाद्या स्टॅच्यूप्रमाणे उभा आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने याचा ताबापट्टीही घेऊन वर्ष होत आले. मात्र या जलकुंभातून राजर्षी शाहू बेघर वसाहतीतील ग्रामस्थांना पाण्याचा एक थेंबही पुरवठा केला नाही. त्यामुळे येथील ग्रामस्थ चांगलीच संतापले आहेत. परिणामी येथील ग्रामस्थांना पाण्यासाठी कूपनलिका आणि विहिरीचा आधार घ्यावा लागत आहे. शेकडो कुटुंबे येथे वास्तव्यास आहेत. येथील हजारो ग्रामस्थांना सध्या विहिरीच्या आणि कूपनलिकेच्या पाण्यावरच अवलंबून राहावे लागत आहे, अशी सद्यस्थिती आहे. पट्टण कोडोलीत उभारण्यात आलेल्या या जलजीवन योजनेचा हेतू कोणता? ही योजना निधी खर्च व्हावा यासाठी पूर्ण केली की या योजनेतून ग्रामस्थांना स्वच्छ मुबलक पाणी मिळावे यासाठी राबवली? हाच प्रश्न सध्या सर्वांना भेडसावत आहे. MAHANKARYA NEWSसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली.